नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या नव्या शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री मातृ वंदना योजना 2.0ची संपूर्ण माहिती. गरोदर महिलांसाठी ही योजना आहे खूपच उपयुक्त, कारण सरकार देते थेट खात्यात ₹6000ची आर्थिक मदत. तर या योजनेचा मुख्य उद्देश आहे गरोदर आणि स्तनदा महिलांच्या आरोग्यात सुधारणा करणे, माता आणि बाल मृत्यू दर कमी करणे आणि नवजात मुलाचे आरोग्य सुधारून त्याचे जन्मावेळी वजन योग्य राखणे. ही योजना हमरन शक्ती सामर्थ्य या केंद्राच्या अम्ब्रेला योजनेअंतर्गत राबवली जाते. तर यासाठी लाभ किती आणि कसा मिळतो? तर या योजनेअंतर्गत पात्र महिलेला दोन प्रकारे लाभ मिळतो. नंबर 1, पहिल्या अपत्यासाठी एकूण रुपये 5000चा लाभ. पहिला हप्ता रुपये 3000चा गर्भधारणेची नोंदणी झाल्यानंतर आणि दुसरा हप्ता रुपये 2000चा बाळाचा जन्म आणि प्राथमिक लसीकरण पूर्ण झाल्यानंतर. नंतर दुसऱ्या अपत्यासाठी मुलगी असल्यास एकाच टप्प्यात रुपये 6000 थेट खात्यात जमा. लाभ थेट DBT पद्धतीने आधार लिंक खात्यात जमा होतो. तर यासाठी कोण पात्र आहे? या योजनेचा लाभ 18 ते 55 वयोगटातील महिलांना मिळू शकतो, पण ज्या अटी आहेत त्यातील एक तरी अट पूर्ण करणे आवश्यक आहे. तर अटी सांगतो. नंबर 1, वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी. नंबर 2, अनुसूचित जाती किंवा जमाती प्रवर्गातील. नंबर 3, 40%पेक्षा जास्त दिव्यांग. नंबर 4, BPL कार्डधारक. नंबर 5, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना म्हणजे PMJAY लाभार्थी. नंबर 6, ई श्रम कार्डधारक. नंबर 7, किसान सन्मान निधी अंतर्गत लाभार्थी महिला शेतकरी. नंबर 8, मनरेगा जॉब कार्डधारक. नंबर 9, अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा आशा कार्यकर्त्या. नंबर 10, रेशन कार्डधारक महिला. नंतर आवश्यक कागदपत्रे पाहूया. तर अर्ज करताना या कागदपत्रांची आवश्यकता आहे: आधार कार्ड, माता आणि बाल संरक्षण कार्ड, बाळाचे जन्म प्रमाणपत्र, लसीकरण नोंदी, RCH portal नोंद क्रमांक, मोबाईल नंबर आणि बँक खाते तपशील. तर यासाठी अर्ज प्रक्रिया, अर्ज कसा करायचा ते पाहूया. तर अर्ज करण्यासाठी महिला स्वतः किंवा अंगणवाडी सेविकेच्या मदतीने ऑनलाईन फॉर्म भरू शकता. फॉर्म wcd.nic.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पूर्ण फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रांसह अंगणवाडी सेविकेकडे जमा करा. सर्व तपासणीनंतर मंजूर झालेला लाभ थेट तुमच्या खात्यात DBTने जमा होईल. नंतर यासाठी महत्त्वाच्या तारखा आणि नियम पाहूया.
तर पहिल्या अपत्यासाठी अर्ज LMP म्हणजे शेवटच्या मासिक पाळीच्या तारखेपासून 570 दिवसांच्या आत करणे आवश्यक आहे आणि दुसऱ्या अपत्यासाठी मुलगी असल्यास जन्मानंतर 270 दिवसांच्या आत. कालमर्यादा संपल्यानंतर अर्ज स्वीकारला जाणार नाही. तसेच वेतनासह मातृत्व रजा मिळणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर यासाठी अंमलबजावणी आणि जबाबदाऱ्या ते पाहूया. तर ही योजना आता महिला व बाल कल्याण विभागामार्फत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राबवली जाणार आहे. अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि जिल्हा अधिकारी यांच्या समन्वयाने संपूर्ण प्रक्रिया पार पडेल. तर कोणतीही समस्या आली असेल तर केंद्र सरकारने दिलेला टोल फ्री क्रमांक 14408 वर संपर्क साधा. तर मित्रांनो, प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही महिलांच्या आरोग्य आणि सन्मानासाठी एक उत्तम उत्तम पाऊल आहे. हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळू शकेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.